नमस्कार मंडळी, मी smita स्मितूज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवतोय अतिशय पौष्टिक चविष्ट सोयाबीनची भाजी, जी प्रथिनांनी भरपूर अशी ही भाजी केवळ आरोग्यदायीच नाही तर अतिशय स्वादिष्टसुद्धा लागते, कारण याच्यामध्ये काही वेगळे मसाले आपण वापरणार आहेत, त्यामुळे अप्रतिम त्याची चव होते आणि झटपट तयार होते. आता मी टिफिनसाठी बनवते म्हणून छोटे छोटे सोया चंक्स घेतलेले आहेत मी, एक मोठी वाटी भरून, आणि त्यांना स्वच्छ धुवून मग त्याच्यात गरम पाणी टाकलं होतं. एक 15 मिनिटासाठी झाकून ठेवलं गरम पाण्यात आणि नंतर त्याला दाबून सगळं पाणी मी काढून घेतले. असे सगळे सोया चंक्स आपले तयार झालेले आहेत भाजीसाठी. आता पुढची तयारी करून घेतलीत मी. 2 मोठे कांदे असे ओबडधोबड कट करून घेतलेत आणि एक मोठा टोमॅटो कट करून घेतला आहे, कारण मी चॉपरमध्ये त्यांना कट करणार आहे. आता जर चाकूने कट केलं तर खूप असं बारीक पातळ कापावेत, त्यामुळे छान चव येते भाजीला. आता टमाटे देखील मी कट करून घेतलेले आहेत. आलं लसणाची पेस्ट देखील मी तयार करून घेतली. 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा हे मिक्सरला बारीक करून घेतलं होतं. असं 1 चमचा भरून आलं लसणाची पेस्ट आहे आणि कोथिंबीर आहे. आता ही सगळी तयारी झाली आपली, सोयाबीन, कांदा, टोमॅटो आणि आलं लसणाची पेस्ट आणि कोथिंबीर. आता भाजी करण्यासाठी घेऊया. आता कढईमध्ये 1 चमचाभर तेल टाकून मी जिऱ्याची फोडणी दिली आणि नंतर कांदा त्याच्यात परतून घेतलेला आहे. मध्यम गॅसवरती परतून घेतला आहे, त्यामुळे छान नरम होतो कांदा, शिजून होतो. आता छान सोनेरी रंगावर कांदा परतून घ्यायचा. मग त्याच्यात आलं लसणाची पेस्ट टाकली. आता आलं लसणाची पेस्ट देखील 1 मिनिटभर परतून घ्यायची, त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत. छान परतून झाल्यावर त्याच्यात टोमॅटो टाकला आहे. टोमॅटो देखील छान मऊ होईपर्यंत त्याला परतून घ्यायचं 1-2 मिनिटासाठी. नंतर त्याच्यात पावडरचे मसाले टाकलेले आहेत. आता पावडरचे मसाले टाकताना मी याच्यात 1 चमचा भरून लाल चटणी पावडर टाकली, धने पावडर 1 चमचाभर, 1 चमचाभर हळद, पाव चमचा गरम मसाला आणि 1 चमचाभर मटण मसाला टाकला आहे मी आणि कोथिंबीर टाकून परतून घेतलेलं आहे 1 मिनिटासाठी. आता लाल चटणी पावडर तिखटाप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता आणि जो गरम मसाला वापरला आहे ना, रेग्युलर आपल्या घरात असताना तो गरम मसाला वापरला आहे, तो पाव चमचाच टाकायचा, छान चव येते. आणि मटण मसाला वापरला आहे मी, मटण मसाला नसाल वापरत तर तुम्ही त्याच्यात किचन किंग मसाला जरी टाकला तरी छान चव येते. आता मसाल्यांच्या चवीपुरतं चिमूटभर मीठ टाकले आणि परतून घेतले, मग सोया चंक्स टाकलेले आहेत मी. आता मध्यम गॅसवरती 1-2 मिनिटासाठी छान परतून घेतलेले, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकून 2 मिनिटाची वाफ दिलेली आहे. असं मध्ये झाकून 2-2 मिनिटाची वाफ देत परतून घेतलेले. छान वाफ येईपर्यंत याला 4-5 मिनिटासाठी शिजून घ्यायचं आहे आपल्याला. मटन मसाला किंवा बिर्याणी मसाला याच्यामुळे अतिशय चवीला रुचकर ही भाजी बनवून तयार होते. जर तुम्हाला हे मसाले चालत नसतील किंवा आवडत नसतील तर किचन किंग मसाला टाकून देखील अतिशय चवीला रुचकर ही भाजी बनवून तयार होते. तुम्ही एकदा ह्या पद्धतीने नक्की तयार करून बघा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारी ही भाजी टिफिनसाठी तयार केलेली चवीला अतिशय रुचकर लागते. मुलांना एकदा टिफिनला दिली ना परत परत मागतील, इतकी छान चवीला रुचकर ही भाजी बनवून तयार होते. नुसती टिफिनसाठीच नाही तर रेग्युलर जेवणासाठी देखील आपण ही भाजी तयार करू शकतो.
कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी मला कमेंटमध्ये जरूर सांगा. जरा देखील रेसिपी आवडली तरी एक लाईक जरूर करा आणि मित्र नातेवाईकांमध्ये शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.